साताऱ्यात आहे एक अशी जागा जिथे शेकडो शिवलिंग आहेत, पण इथे असलेली शिवलिंग हे वेगवेगळे. तर जय महाराष्ट्र, मी Viraj Sawant. सकाळी लवकर उठून आम्ही सातारमधून निघालो. सातारमधून तेरा किलोमीटर अंतरावर असलेल्या देगाव या गावात पोचलो. गावाच्या कमानीतून आत आल्यावर एका डोंगरावर हा सुंदर रस्ता जातो. डोंगरावरून थोडं वर आल्यावर आम्ही गाडी पार्क केली आणि लगेच ट्रेकला सुरुवात केली. थोडंच पुढे आल्यावर गणपती आणि सिद्धिरिद्धी पाहायला मिळतात. चालता चालता आम्हाला एका वन्य प्राण्याच्या पायाचे निशाण पाहायला मिळाले. हे सगळे डोंगर झाडी पाहत आम्ही पंधरा ते वीस मिनिटात वर पोचलो. सर्वात पहिल्यांदा वरती आल्यानंतर ही पुष्करणी पाहायला मिळते. त्यामध्ये विविध रंगाची कमळे आहेत. तलावाच्या पुढे उजव्या बाजूला सुमारे शंभर पायऱ्या चढून पाटेश्वर मंदिरात जाता येते. मंदिरात आत जातानाच एक सुबक नंदी पाहायला मिळाला. दोन मोठ्या दीपमाळा आणि मध्ये असणारा नंदी मंडप खरंच खूप छान आहे. आणि सर्वात छान आहे इथला नंदी. त्यानंतर आत जाऊन मी दर्शन घेतलं. बाहेरच दोन छोटी मंदिर आहेत. त्यामध्ये महिषासुरमर्दिनी आणि चौमुखी विष्णू यांच्या मूर्त्या आहेत. मंदिराच्या बाहेरचा परिसर स्वच्छ आणि पाहण्यासारखा आहे. बाहेरून मंदिर पाहताना एक इंटरेस्टिंग कन्सेप्ट पाहिली, ती म्हणजे अभिषेकाचं पाणी ज्या नंदीमुखातून बाहेर जातं त्यावर असणारी ही शिवापिंड उचलता येते. याचा वापर कचरा अडवण्यासाठी केला जातो. मंदिराच्या बाहेर आल्यावर हे शिवलिंग व बाजूला मारुतीरायाची मूर्ती आहे. हे पाहून झाल्यानंतर पुन्हा तलावाजवळ आल्यावर तेथून पूर्वेकडे जाणारी एक वाट दिसते. त्या वाटेने पुढे आल्यास एक लेणी समूह लागतो. त्यास कोटिलिंग परिसर व वराडगर लेणी असे म्हणतात. नावाप्रमाणे एक कोटिलिंग नसले तरी हजारो शिवलिंग येथे पाहायला मिळतात. इथे एका मंदिरात आजपर्यंत कधी न पाहिलेलं अग्निऋषाचं शिल्प आहे. अग्निऋष म्हणजे अग्निदेवता, ज्याला नंदीचं शरीर आहे. या मूर्तीला सात हात आणि तीन पाय आहेत. त्यानंतर शेवटी आहे वराडघर. तिथे पण आत जाताना एक सुंदर आणि सुबक असा नंदी आहे. इथे बरेच शिवलिंग आहेत, पण प्रत्येक शिवलिंग हे वेगळे. मंदिराच्या भिंतीवर सुद्धा शिवपिंडी आहेत आणि खांबावर नागशिल्प. पाटेश्वर मंदिरात महाशिवरात्र आणि श्रावणी सोमवार या दिवशी हजारोंच्या संख्येने भाविक दर्शनास येतात. याशिवाय येथील लेण्यांमध्ये एक मीटर उंचीची आणि साडेतीन मीटर घेर असणारी एक भव्य शिवपिंड आहे. विष्णूचे दशावतार दर्शवणाऱ्या मूर्ती येथे आहेत. नवग्रहांच्या पद्मासनामध्ये बसलेल्या मूर्ती येथील दोन शिल्पपटांवर कोरलेल्या आहेत. हिरवागार निसर्ग, स्वच्छ हवा व रमणीय अशा वातावरणात असलेलं हे पाटेश्वर देवस्थानाला तुम्ही नक्की भेट द्या. आणि याबद्दल अधिक माहिती हवी असल्यास मला कमेंटद्वारे तुमच्या नक्की कळवा.